नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 19 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2300, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 19 क्विंटलची कमीत कमी 6500, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 553 क्विंटलची कमीत कमी दर 6676 रुपये क्विंटल, सरसंद्र 7260 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7676 रुपये क्विंटल. मूग आवक 1987 क्विंटल, कमीत कमी दर 6761, सरसंद्र 7533, जास्तीत जास्त दर 7956 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 49 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7321, जास्तीत जास्त दर 7463. मित्रांनो, जास्तीत जास्त दर 7643 रुपये क्विंटल. तूर आवक 18 क्विंटल, कमीत कमी 10,600, सरसंद्र 11,000, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये क्विंटल. तूर आवक 252 क्विंटल जाते लाल, कमीत कमी 9,000, सरसंद्र 10,500, जास्तीत जास्त दर 11,110 रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा आवक 5 क्विंटलचे कमीत कमी दर 10,751 रुपये क्विंटल. उडीद आवक 1197 क्विंटल, कमीत कमी 7,491, सरसंद्र 8,012, जास्तीत जास्त दर 8,444 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 2 क्विंटलची कमीत कमी 4,696 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 33 क्विंटल, कमीत कमी 3,700, जास्तीत जास्त दर 4,100 रुपये क्विंटल. soybean आवक 2050 क्विंटलची कमीत कमी 4,417, सर्वसंद्र 4,465, जास्तीत जास्त दर 4,514 रुपये क्विंटल. soybean जाते पिवळा आवक 12,173 क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी 4,243, सर्वसंद्र 4,341, जास्तीत जास्त दर 4,448 रुपये क्विंटल.